लेकरांना रडून धिंगाणा केला.
जो बाळा.
ज्ञान ये की.
ज्ञान ये की.
ज्ञान इकडे की, पाळणा म्हणत इकडे.
ज्ञान.
ज्ञान इकडे ये की रे.
ये की. ज्ञान.
सुतार दादा सुतारीन बाई, लेकराचा पाळणा झाला.
चालले ठीक आहे.
आता करा
आता हनुमान म्हणते.
लेकरांना रडून धिंगाणा.
म्हणा थोडं.
दोघंही म्हणा की.
पाण्यात कसं जेवले दोघं? पाण्यामध्ये तसलं जेवले स्पीड मध्ये दोघं बी.
पटपट जेवले.
हा, इथं गाणं म्हणाल्या. कोण्या?
आलेले आलेले उभं पाच कसं. ए ताई, आलेले आलेले म्हणा पटपट.
चायवाले चाय पिवा. होय रे ज्ञान, सुमन मामीला याच्यात बघ. तू जा तू. चहा कोण जेवायचा टाइम आहे, उठून टाकून
सगळे पिले.
मला निवद दाखला. काय बी म्हणतात तू
त्याला पिवा म्हणा.
दोन पिलाव माहिती.
ह्याला बाजू, हनुमंतला बाजू, हनुमंतला. हनुमंतला बाजू.
डिगाचे साठ गेले बाबा.
60 गेले.
मोबाईल मध्ये गाणे लागायला
बा, कशाला तुम्ही मोबाईल मध्ये गाणे
लावा नवीन गाणे लावा.
लावू का गाणे? लावा भाऊजी गाणे.
गाणे जमणार. लावा मुनी बदनाम हे काहीतरी लावा.
भाऊजी ते कलाकार
झू बाळा झू रे, उगं म्हणत राहा की आता पाळणा. सगळं मोबाईलवर होऊन गेलं आता. आजीबाई कोणते नाहीत का आजीबाई?
काय का?
सासूबाई या की.
टायपिंग करा हो.
हा?
झाले म्हणा, पाच झाले म्हणा उभं. या या या, हा, आले बघा.
गाय गाले गाय गाले.
डिगा.
माझ्या परी गाणं चालू झालं.
नाही, या जवळ या, जवळ येऊन म्हणा जरा, जवळ येऊन पाण्यात धरून म्हणा.
जोरात मामी.
बॅटरी चालू करा हा.
हा, ते एका
जोरात म्हणायला कसा बी भरतंय सुमन बाई. भरतंय, हळू बी म्हणत तर भरतंय. ते काय बी म्हणतात.
जोरात म्हणा.
त्याला जवळ येऊन पाळणा धरू दे की जरा.
ए, पाळणा धरा, पाळणा धरा.
दुपारी बघलं माय सोबत लय भारी होती तुमची व्हिडिओ. कसं करतो?
भाऊजी, फोन कोणता तुमचा?
माझं रिअलमी आहे.
मग व्हिडिओ कसं टाकते तेवढं भारी?
येते त्याला 4K 4K.
खाना बघ मला.
इथं तर उठलं नाही, मधला आहे का बघा.
बाया बसल्या खाली झोपलेल्या नाही.
चालेल,
ए, या या या. उठा उठा उठा.
कुठं आहो तुम्ही? युट्यूबवर जा.
ठीक आहे, जाऊ दे.
हम्म.
बाई, मन काय तर मन नाही जेवली साहेब काय तर बरा. गुंडा खाऊन कसा बसलाय का वाटला सगळ्या बाया.
पुढे या की तुम्ही? तुम्ही पुढे येऊन म्हणा, तुम्ही मागे जा.
आई गळा काढा के माय.
मोठ्या आवाजात बाया मागे. त्याच्या माला पाळा सोडून गेला.
कसं बांधलीस ताई, जेवलीस की नाही?
ए, तुम्ही हात धरणार काय पोरी वा.
इकडे.
काय सुसेना कल्पना.